चला तर आज आपण एकदम पौष्टिक जे सगळ्यात चांगलं सूप आहे ते पाहूया. तर शेवग्याच्या पानांचं सूप खूप चांगलं आहे. त्याचा रस करू पिऊ शकता. त्याच्यानंतर याची भाजी पण बनवतात. डिलेवरी झाल्यानंतर याची भाजी आमच्याकडे देतात. तर याची पानं आहेत ना, आपल्याला कोवळी पानं घ्यायची आहेत. जेव्हा नवीन पालवी वगैरे फुटते ना, तशी पानं असली तर खूप चांगली भाजी पण बनते आणि सूप पण खूप चांगलं बनतं. आणि ज्यांना फुलं येतात म्हणजे शेवग्याच्या शेंगा लागतात ती पानं अजिबात वापरायची नाही आहे. आता बा ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची दोन ते तीन वेळा. एक छोटासा कांदा घेतलेला आहे कापून, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता पातेलं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यात अर्धा चमचा बटर टाकायचं, अर्धा चमचा जिरं टाकायचे, कांदा आणि लसूण टाकून घ्यायचा, एक तेजपत्ता टाकायचा आहे आणि फक्त अर्धा मिनटं आपल्याला हा कांदा परतायचा आहे. जास्त लाल होऊन द्यायचा नाही, लसूण पण कच्चाच राहायला पाहिजे. आता जी भाजी धुतलेली आहे ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे कांद्यामध्ये. आता ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं आपल्याला ही भाजी लो फ्लेमवर शिजवून द्यायचं आहे. तर आता भाजी शिजलेली आहे आपली. पाच ते सात मिनटं चांगली भाजी शिजते. आता जो तेजपत्ता आहे ना तो काढून घ्यायचा आहे. भाजी थंड करून घ्यायची आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. पाण्याचा वापर करायचा. आधी पहिल्यांदा फिरवून घ्यायची, त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे गाळणीनी, तर जाड गाळणीनी गाळून घ्यायचं आहे. तर आपला रस गाळून पण झालेला आहे. पाहू शकता हा चोथा आपल्याला घ्यायचा नाही आहे, टाकून द्यायचा आहे. आता हा गाळलेला भाजीचा रस आहे तो आपण पातेल्यात काढून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. फक्त दोन ते तीन माणसांसाठीच हे सूप आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, एक चमचा साखर टाकायची. साखर टाकल्याशिवाय सूपला टेस्ट येत नाही. अर्धा चमचा टाकायचा आहे काळी मिरी, याला ब्लॅक पेपर म्हणतात किंवा व्हाईट पेपर पण टाकू शकता. आता हे सूप आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. जर पातळ वाटत असेल सूप तुम्हाला तर अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून तो तुम्ही टाकू शकता. आणि मस्त आपलं सूप तयार झालेलं आहे. सो ह्या सूपामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. ज्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे, ज्यांची डिलेवरी झाली असेल किंवा झाली नसेल तर त्यांनी हे सूप तर आवर्जून प्या, कारण खूप चांगलं सूप आहे. फक्त पानं आहेत ना ती कोवळी वापरा, जून जास्त पानं वापरू नका, नाहीतर मग थोडंसं कडवट होतं. हिंदीमध्ये याला मोरिंगा सूप म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक लीफ सूप म्हणतात. तर असं सूप बनवून बघा, खूप छान लागतं. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.